या ना आपल्या राष्ट्रवादीमध्ये अजित या ना आपल्या राष्ट्रवादीमध्ये इतिहास आहे आणि तेव्हापासून त्या गावाला

आज पंचवीस वर्ष आले महाराष्ट्र आणि पुणे जिल्ह्यामध्ये जो विकासाचा जो झंजावा चालू आहे तो फक्त आदरणीय पवारसाहेब आणि आदरणीय आजीदामुळेच आहे आणि हा विकासाचा झंधावा असाच अखंडपणे राहिला पाहिजे त्यासाठी पवार कुटुंब हे एकत्र आलं पाहिजे आणि असंख्य कार्यकर्त्यांचं खूप नुकसान झालेलं आहे आणि इथून पुढेही नुकसान होणार आहे काय सांग ना तुम्ही कोणत्या पक्षात आहात आणि कुठून आला मी आता मी मी पूर्वी राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचा उपाध्यक्ष होतो एकत्र राष्ट्रवादीचा तर आत्ता मी कुठल्याही पार्टी म्हणून मी कुठल्याही कार्यक्रमाला जात नाही राष्ट्रवादीच्या आजीदादा पवार साहेबांच्याही जात नाही आणि साहेबांच्याही जात नाही आज आजीदादा येणार होते म्हणून मी आजीदादांना साथ घालायला आलो की पुन्हा आपण या ना आपल्या राष्ट्रवादीमध्ये